पुढील कवी आहे महेश सावंत. महेश सावंत सर. पुढील पुढील कवी तयार व्हायचंय प्रतीक कांबळे. महेश सावंत सर. त्या पुढील कवी आहे संतोष सदम सर.
नाव सांगितलं त्या कवीने यायचं आहे. अभिलाषा पुस्तकाचं म्हणजे काय माहिती आहे का? आपल्या बँकेचं पासबुक आपण चेकने भरू शकतो, आपल्या बँकेचं पासबुक आपण चेकने भरू शकतो, पण आपल्या आयुष्याचं पासबुक कसं भरायचं?
महेश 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 सावंत
श्याम सर, तुम्ही तुमच्या आयुष्याचं पासबुक भरलेलं आहे. हे अभिलाषा पुस्तक प्रकाशित करून, हे अभिलाषा पुस्तक प्रकाशित करून. पुढचे कवी यानंतरचे कवी तयार व्हायचे.
महेश सावंत. शोषित, पीडित, वंचित घटकांना जगण्याचा अधिकार दिला अशा या तमाम थोर महापुरुषांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित संपूर्ण मान्यवरांना आणि समोर बसलेल्या माझ्या कवी मित्रांना आणि ऐकणाऱ्या माझ्या श्रोत्यांना क्रांतिकारी जय भीम. आज आमच्या बैसाणे साहेबांच्या पुस्तकाचं जे प्रकाशन झालं त्या पुस्तकाला या संपूर्ण महाराष्ट्रात, या संपूर्ण देशात भरभराट लावो अशा शुभेच्छा देतो आणि मी माझी कविता सादर करतो. ही कविता नसून हा एक वास्तववादी विद्रोह आहे जो मी गद्याच्या रूपात आपल्यासमोर मांडत आहे, तर आपण समजून घ्यावा. शीर्षक आहे कोर्ट कचेरी. हो हो आहे मी दंगलकार, हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार. हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार. आहे माझं नाव पोलीस चौकी आहे. हक्काने म्हणतो आहे. हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार. आहे माझं नाव पोलीस चौकीत, कोर्टाच्या कचेरीत अडकलेल्या त्या जातीच्या चौकटीत. हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार. आहे माझं नाव पोलीस चौकीत, कोर्टाच्या कचेरीत अडकलेल्या जातीच्या चौकटीत. का? कारण कारण एकदा असंच काहीतरी घडलं, कारण एकदा असंच काहीतरी घडलं, न्याय हक्क मागण्यासाठी आंदोलन करायचं ठरलं. कारण कारण एकदा असंच काहीतरी घडलं, न्याय हक्क मागण्यासाठी आंदोलन करायचं ठरलं. मग मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या होतात, मग मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या, बडे नेते आले, मग त्यांची मोठे भाषण झाले. मग मिटिंगा झाल्या, बडे नेते आले, मोठे भाषण झाले, मग तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते खवळले. मग तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते खवळले, तरुण पोरं उद्याची काळजी न करता जमले. मग बायका पोरी तयार झाल्या, चला आंदोलन करायला. मग बायका पोरी तयार झाल्या आंदोलन करायला. लीडर लीडर शाहीर भाषण ठोकत होते, तरुण विद्यार्थी गाड्या थांबवून आक्रोश करत होते. लीडर लीडर शाहीर भाषण ठोकत होते, तरुण विद्यार्थी गाड्या थांबवून आक्रोश करत होते. शाहीर आपल्या शायरीने आंदोलन जमवून ठेवत होते. होतं असं आंदोलन. शाहीर आपल्या शायरीने आंदोलन जमून ठेवत होते आणि जय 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 अशाच घोषणा देत होते. आता आता आंदोलन सुरू झाले दोन हजार अठरा. आता आंदोलन सुरू झाले, आंदोलक सारे रस्त्यावर बसून राहिले, नारे सुरू झाले, घोषणा सुरू झाल्या, नारे सुरू झाले, घोषणा सुरू झाल्या, न्याय हक्काच्या स्वातंत्र्याची गाणी सुरू झाली, डब पडू लागली, हलगी वाजू लागली, डब पडू लागली, हलगी वाजू लागली. मग मध्येच एक नेते आले, मग मग मध्येच एक नेते आले, कोणा ठाऊक भिकारी होते की पुढारी होते. मग मग मध्येच एक नेते आले, कुणा ठाऊक भिकारी होते की पुढारी होते. मग त्यांची देखील मोठी मोठी भाषणं झाली. मग मग त्यांची देखील मोठी मोठी भाषणं झाली, आंदोलन चिघळण्याची वेळ झाली. त्यांची मोठी मोठी भाषणं झाली, आंदोलन चिघळण्याची वेळ झाली. मग मध्ये एक दगड आला, मग मध्ये एक दगड आला, थेट गाडीवर जाऊन लागला. मध्ये एक दगड आला, थेट गाडीवर जाऊन लागला. गाड्या फुटल्या, माणसा माणसाची डोकी फुटू लागली. मग गाड्या फुटल्या, माणसा माणसाची डोकी फुटू लागली. पोलिसांची मग लगेच धरपकड सुरू झाली. आपल्यातच होतं असं, आपल्या आंदोलनातच होतं. मग पोलिसांची धरपकड सुरू झाली, बडी न्यूज झाली, मोठी रिपोर्टिंग झाली, सगळीकडे आंदोलनाचीच बाईट सुरू झाली, सगळीकडे आंदोलनाचीच बाईट सुरू झाली. पोलीस म्हणाले हा शांततेचा भंग रचलेले एक मोठं कारस्थान. पोलीस म्हणाले शांततेचा भंग एक रचलेला मोठं कारस्थान. आता आम्ही साऱ्यांना अटक करणार, एक एकांना पकडून तुरुंगात टाकणार. आता आता आम्ही साऱ्यांना एक एकांना पकडून तुरुंगात टाकणार. तरुण मुलं भीतो भीतीपाठी गावोगावी पसार झाली, कारण तरुण मुलं घाबरला विद्यार्थी येतो. मग तरुण मुलं भीतीपोटी गावोगावी पसार झाली, पण आपल्याच नेते मंडळींनी त्या पोरांची नावे पोलीस चौकीत दिली.
मग आपल्याच नेते मंडळींनी त्याच पोरांची नावे पोलीस चौकीत दिली. मग सुरू झालं कॉम्बिंग ऑपरेशन. मग सुरू झालं कॉम्बिंग ऑपरेशन. हेच का सत्ताधाऱ्याचं मोठं फॅशन. मग सुरू झालं कॉम्बिंग ऑपरेशन, हेच का सत्ताधाऱ्यांचं मोठं फॅशन. एक एक सीसीटीव्ही फुटेज पाहिले, मग साऱ्यांना पकडून बेदम हाणले. एक एक सीसीटीव्ही फुटेज पाहिले, साऱ्यांना पकडून बेदम हाणले. केस झाली काही ना तर जेल झाली. केस झाली काही ना तर जेल झाली. मग सुरू झाली कोर्ट कचेरी. मग सुरू झाली कोर्ट कचेरी, पण सोडवाया येईना कोणी पुढारी. पण सोडवाया येईना कोणी पुढारी. महेशा लाडाचं पोर ज्याला मोठं होईपर्यंत ज्यांनी सांभाळलं, लाडाचं पोर त्याला मोठं होईपर्यंत ज्यांनी सांभाळलं, त्याच आई वडिलांनी कोर्टाचं दालन ठोकावलं. लाडाचं पोर त्याला मोठं होईपर्यंत ज्यांनी सांभाळलं, त्याच आई वडिलांनी कोर्टाचं दालन ठोकावलं. मग आता नको मोर्चे आंदोलन काही, मग आता नको मोर्चे आंदोलन काही, आंदोलक होणं हा मोठा गुन्हा होईल. हा, मग करायचं काय? आंदोलन तर करणं गरजेचं आहे. मग करायचं काय? साऱ्यांनी हक्काच्या लढाईत उतरावं, साऱ्यांनी हक्काच्या लढाईत उतरावं, पण बुद्धाच्या मार्गाने त्याला सोडवावं, बाबासाहेबाच्या संविधानावर चालावं, साने गुरुजींचं गाणं गावं, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. धन्यवाद. मला जी संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभार आहे. बैसाणे साहेबांना पुढील वाटचालीसाठी आणि पुस्तकाला खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.